आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
आमणापूरच्या प्रतिक्षा राडे आणि हर्षवर्धन आंबी यांची राज्यस्तरीय योगासन स्पर्धेसाठी निवड. आमणापूर तालुका पलूस येथील प्रतीक्षा विकास राडे आणि हर्षवर्धन ज्ञानेश्वर आंबी यांची 15 व 18 ऑगस्ट रोजी संगमनेर येथील होणाऱ्या राज्यस्तरीय योगासन स्पर्धेसाठी निवड झाली आहे. मिरज येथील VP Institute of Studies and मॅनेजमेंटच्या सभागृहात 26 व 27 जुलै रोजी पार पडलेल्या सहाव्या महाराष्ट्र स्पोर्ट्स असोसिएशनच्या जिल्हास्तरीय स्पर्धेतील त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीमुळे ही निवड झाली. 14 ते 18 वयोगटात प्रतीक्षा राडेने ट्रेडिशनल योगासन आणि बॅक बेंडिंग योगासन प्रकारात सुवर्णपदक पटकावत तिचे कौशल्य सिद्ध केलं. याच गटात अनुष्का विक्रम फडतरे हिला ट्रेडिशनल व बॅक बेंडिंग योगासनामध्ये कांस्य पदक मिळाले, तर प्रणिती राजेंद्र राजमाने हिला स्टँडिंग योगासन प्रकारात रौप्य पदक मिळाले. माहेश्वरी किरण राजमानेने बॅक बेंडिंग प्रकारात कांस्य पदक मिळवलं, तर आराध्या अमोल साळुंखेला ट्रेडिशनल योगासन प्रकारात चौथा क्रमांक मिळाला. दुसरीकडे हर्षवर्धन आंबीने हँड स्टँडिंग प्रकारात सुवर्णपदक आणि ट्रेडिशनल योगासन प्रकारात कांस्य पदक मिळवत आपले स्थान निश्चित केलं. या सर्व विद्यार्थ्यांच्या यशामागे श्री ॲडव्हान्स योग अकॅडमीचे योग शिक्षक श्रीकांत नाझरे यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. या घवघवीत यशाबद्दल आमणापूर परिसरातून सर्व खेळाडूंचे कौतुक होत असून त्यांना राज्यस्तरीय स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या जात आहेत.